मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष व राज्य कमिटीच्या वतीने राज्यस्तरीय पेट्रोल डिझेल गॅस खरेदी विक्री एक तास बंद सत्याग्रहाची हाक दिली होती. एक तास स्वतःसाठी, एक तास सत्यासाठी, एक तास सुखासाठी सामान्य नागरिक सहभागी व्हावे असे आवाहन करीत नांदगाव खंडेश्वर येथील अमरावती रोड ठिकाणच्या पेट्रोल पंपावर तसेच भारत गॅस एजन्सी समोर 27 एप्रिल रोजी मोदी सरकारच्या पेट्रोल डिझेल गॅस दरवाढ विरोधात 11 ते 12 या वेळेत एक तास पेट्रोल डिझेल खरेदी विक्री बंद आंदोलन करण्यात आले. मोदी सरकारच्या विरोधात घोषणाबाजी करीत निदर्शने करण्यात आली. पेट्रोल डिझेलवरील केंद्रीय करात 50% कपात करावी, गॅस दरवाढ मागे घ्यावी, पेट्रोल डिझेलच्या किंमत निर्धारणाचे आयात धोरण मागे घ्यावे अशा मागण्या यावेळी करण्यात आल्या. यावेळी मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष तालुका सचिव श्याम शिंदे, प्रकाश मारोटकर, दिलीप महल्ले, अंकुश खंडारे, सुनील लांडगे, दिनेश बावणे, आशिष रावेकर, भास्कर कुंभरे, प्रभाकर सुने, कादिरभाई, शहेनशाह, आकाश मगर, किशोर शिंदे आदी कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते.
आज मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीनं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सत्याग्रह आंदोलनाची हाक दिलेली आहे. त्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर नांदगाव खंडेश्वर येथे मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीनं वाढत्या पेट्रोल विरोधी, वाढत्या गॅस दर विरोधी तो निषेध आज ठरवला महाराष्ट्रभर. त्याचा एक भाग म्हणून आम्ही हे आंदोलन करत आहोत. आम्ही याच्या अगोदर पेट्रोल पंपावर सुद्धा आंदोलन केलं. पेट्रोलचे वाढते पेट्रोलचे भाव, सर्वसामान्याच्या खिशाला वाढती लावणारी कात्री एकीकडे या देशामध्ये असो की या महाराष्ट्राची परिस्थिती अशी झालेली आहे की कुठलाही रोजगार नाही आणि मोठ्या प्रमाणात विदेशामध्ये पेट्रोलच्या कॅनचे दर कमी असताना सुद्धा हे नरेंद्र मोदी सरकार टॅक्स, राज्य सरकार टॅक्सच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात पेट्रोल डिझेलच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात लूट करत आहे. त्या लुटीचा निषेध म्हणून आज मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने आम्ही निषेध करतो. या देशामध्ये महागाई मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. सामान्य माणसांना रोजगार नाही, तरुणांना रोजगार नाही, जासाल तिथं रोजगाराच्या संध्या नाही आणि रोजगार शोधण्यासाठी देशोधडीला लागलेला आमचा सर्वसामान्य माणूस त्याला रोजगार कुठं अहोरात्र मिळत नाही. आज जर सामान्य माणूस बाहेर पडला तर तो सगळ्यात पहिले विचार करते की मला रोजगार मिळते, आज रोज भेटणार की नाही भेटणार, या गोष्टीचा विचार करून तो दिवसभर कामाच्या शोधामध्ये आहे. एकीकडे रोजगार नाही, दुसरीकडे महागाई वाढलेली आहे. म्हणून या संपूर्ण महागाई विरोधी निषेध करून आज आम्ही गॅस दरवाढीचा सुद्धा या एजन्सी समोर निषेध करत आहोत आणि या निषेधामार्फत केंद्र सरकारला ठणकावत आहोत की आपण या सत्याग्रह आंदोलनाची दखल घ्यावी, न झाल्यास याच्यापेक्षा मोठा जनसमुदायाचा लढा महागाई विरोधी उभा होईल आणि या देशामध्ये, या राज्यामध्ये जे काही हनुमान चालीसा धर्माच्या नावावर जे काही माणसाला तोडण्याचं काम या देशामध्ये चालू आहे, हे धर्मांधवादाचं राजकारण या देशामध्ये चालणार नाही. तर या देशामध्ये मूलभूत प्रश्नावर मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टी आंदोलन करणार आहे. रोजगाराचा प्रश्न असो, महागाईचा प्रश्न असो, घरकुलाचा प्रश्न असो, इतरही कुठले प्रश्न असो, त्यासाठी सर्व धर्मांना, सर्व लोकांना घेऊन या देशामध्ये मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टी आंदोलन करणार आहे. आणि या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर मी एवढंच सांगतो की जात पात धर्मापेक्षा माणुसकी आणि माणसाची लढाई आणि त्याच्यासाठी लढणारा अन्न वस्त्र निवारासाठी आपण लढाई उभी केली पाहिजे. याच माध्यमातून एवढं बोलता आणि थांबतो.
उत्तम ब्राह्मणवाडेसह उमेश चव्हाण, विदर्भ न्यूज, नांदगाव खंडेश्वर.